तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
श्री संत नामदेव पायरीचा दरवाजा चांदीने भरविला. कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांची माहिती. दरवाजासाठी सुमारे तीस किलो चांदी व इतर चार लाख किंमतीच्या सोने चांदी वस्तू दान. नांदेड येथील भाविक अर्गुलवार परिवारातर्फे मोफत सेवा. पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील श्री संत नामदेव पायरीच्या दरवाजाला नांदेड येथील भाविक अर्गुलवार परिवारातर्फे चांदी बसवून देण्यात आल्याची माहिती मंदिरे समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली. शंकर दिगंबर अर्गुलवार व नरसिमलू दिगंबर अर्गुलवार यांनी कैलासवासी दिगंबर तुकाराम अर्गुलवार व कैलासवासी जनाबाई दिगंबर अर्गुलवार या आपल्या आई वडिलांच्या स्मरणार्थ सदरचे काम मोफत करून दिले आहे. सदरचे भाविक हे श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे निस्सीम भक्त असून नियमित दर्शनासाठी येत असतात. ते ब्रिलोली, जिल्हा नांदेड येथील रहिवासी असून सदर दरवाजासाठी सुमारे तीस किलो चांदीचा वापर करण्यात आला असून यासाठी सुमारे तेहतीस लाख पंचाहत्तर हजार इतका मजुरीसह खर्च आला आहे. सदरकामी कारागीर म्हणून मे जवेरी ज्वेलर्स, पंढरपूर यांनी सेवा दिली आहे. याशिवाय त्यांनी सव्वीस ग्रॅम सोने घंटन श्री रुक्मिणी मातेच्या चरणी तसेच एकोणीस पूर्णांक नऊ दशांश ग्रॅम सोने नाम व पंचेचाळीस ग्रॅम चांदीचे जानवे श्री विठ्ठलाच्या चरणी अर्पण केले असून त्याची बाजार मूल्यानुसार सुमारे चार लाख अठरा हजार इतकी किंमत होत असल्याचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी यावेळी सांगितले.